Nalasopara पूर्व गालानगर येथे चंद्रेश विला ह्या इमारतीमध्ये गुजरात गॅस कंपनीचे जोडायचे काम सुरू होते. मात्र शनिवारी संध्याकाळी गुजरात गॅस कंपनीचे 3 मजदूर ह्या ठिकाणी गॅस जोडणीचे काम करत होते. मात्र ह्या ठिकाणी गॅसचा वाल न बंद करता ते काम करत होते. ह्या कामगारांना कुठलेही प्रशिक्षण नव्हता, तरी हे गॅसचा वाल बंद न करता काम करत होते आणि अचानक तिकडे स्फोट घडला आहे. ह्या स्फोटमध्ये 3 कामगार आणि एक रहिवासी जखमी झालेत. मात्र त्याच्यामध्ये तात्काळ त्यांना जवळपासच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. मात्र ह्या ठिकाणी कामगारांना कुठलेही प्रशिक्षण नसतानाही हे काम करत होते, असे रहिवासींचं म्हणणं आहे. मात्र ह्याच वेळी नालासोपारा पूर्व अचोलाई रोड येथील द्वारका हॉटेल अशाच प्रकारे गुजरात गॅस वाहिनीचे स्फोट घडले होते. ह्या स्फोटमध्ये हॉटेल पूर्णपणे जळून खाक झाले होते. मात्र गुजरात गॅस निष्काळजीपणे शहरातील काही भागात गुजरात गॅसचे कंपनीचे मार्फत काम सुरू असतानाही कुठलाही त्यांच्याकडे प्रशिक्षण नसताना, कुठल्याही कामाची हे नसताना तरीही अशा निष्काळजीपणे काम सुरू असताना हा स्फोट घडत असतात आणि वारंवार अशा लोकांचे जीव जात असतात. मात्र ह्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही. लोकांनी मागणी केली आहे की गुजरात गॅसवर कारवाई करावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. Bureau report, news junction TV, Nalasopara.
मी रवींद्र पाटेकर, मनसे शहर संघटक. या गोष्टीला सरासर गुजरात गॅस ही जबाबदार आहे, कारण गुजरात गॅसच्या अगोदरही आता द्वारका हॉटेल आहे, या ठिकाणी सुद्धा द्वारका हॉटेल आहे, त्या ठिकाणी सुद्धा की अशाच प्रकारे गुजरात गॅसच्या चुकीमुळे स्फोट झालाय आणि ते पूर्ण हॉटेल जळून गेलेलं आहे. ते बंद करेपर्यंत मला वाटतं अर्धा ते पाऊण तास गेला म्हणून पूर्ण हॉटेल झालं. त्याच पद्धतीने आज सुद्धा या ठिकाणी त्यांनी जे माणसं पाठवली होती ते चालूमध्ये कॉक बंद न करता चालूमध्ये काम करत होते आणि यामुळे हा प्रसंग आज घडलेला आहे. त्या ठिकाणी मला वाटतं त्यांचे कामगार हे स्वतः जळालेले आहेत, त्याबरोबर त्यांच्या राहणाऱ्या तिथे एक व्यक्ती यांना जळालेले आहे. म्हणजे याची पूर्णतः जबाबदारी गुजरात गॅसची आहे. आणि मी पोलीस प्रशासनाला एक निवेदन करतो की यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण कशाही प्रकारे या गॅस जोडल्या जात आहेत, काय केलं जात आहे, कुठे मॅप नाही, कुठून लाईन गेले कोणालाही माहिती नाही. या ठिकाणी कोणतीही यंत्रणा या उपलब्ध नव्हती. ज्यावेळी आम्ही त्यांना विचारलं त्यावेळी नाही त्यांचा कोणी इंजिनियर होता. ती लहान लहान मुलं आहेत, तिथे लहान लहान मुलं काम करत होती आणि ती सुद्धा चालू लाईनमध्ये. आता ते सांगितलं जातं त्यांच्याकडून की ड्रिल मारल्यामुळे स्फोट झाला. ड्रिल मारल्यामुळे स्फोट होत नाही, कारण त्यांच्या घरची लोक सांगतायत की तो ज्यावेळी जॉईन करायला त्यावेळी घरामध्ये स्मेल येत होता.